प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च शिक्षित नातू आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि देव आणि देवळाचा धर्म अशा प्रकारची विद्रोही आणि सत्यशोधकी पुस्तकं लिहून समाज प्रबोधन करणारे महान प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू राज ठाकरे, ज्यांना महाराष्ट्रातील त्यांचे चाहते तरुण वर्ग राजसाहेब ठाकरे म्हणून संबोधतात. हे दोन्ही नेते ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर आणि राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्याच्या घडीचे रोखठोक बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात. प्रकाशजी आंबेडकर आणि राज ठाकरे हे राजकारणातील असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या मनाचा थांग कोणालाही लागलेला नाही. परंतु हे दोन्ही नेते जे काही बोलतात ते दो ते दोन वर्षानं का होईना, चार वर्षानं का होईना किंवा दहा वर्षानं का होईना, परंतु हे दोन नेते जे काही बोलतात ते सत्यामध्ये आलेलं राहतं. याला राजकीय दूरदृष्टीपणा म्हणतात. तो दूरदृष्टीपणा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि राजसाहेब यांच्याकडे आहे, हे मान्य करावं लागेल. शरद पवार सुद्धा त्याच जात खोळीतले, परंतु शरद पवार साहेबांचं राजकारण हे नेहमी सत्तेभोवती घुटमळ घुटमळलेलं असल्यामुळे ते त्या अँगलने विचार करतात. परंतु आणि याच्यामध्ये राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर हे दोन्ही नेते रोखठोक बोलणारे असले, दूरदृष्टीचे बोलणारे असले तरी राज ठाकरे हे सवर्ण समाजातले असल्यामुळे, एका उच्च जातीमधले असल्यामुळे आणि हिंदुत्वाचे पुरस्कर्ते असल्यामुळे त्यांना निश्चितच त्या गोष्टीचा बेनिफिट आहे, त्याला त्यांना त्या गोष्टीचा फायदा मिळतो. परंतु आदरणीय बाळासाहेबांबद्दल तसं नाही. आदरणीय बाळासाहेब कितीही खरं बोलले, कितीही सत्य बोलले तरी बाळासाहेबांना मात्र इथे असणारी नफरतवादी अवलाद ट्रोल करते, त्यांच्या भूमिकेकडे एका संकुचित नजरेनं पाहते. महामानवाचा नातू दूरदृष्टी विचारसरणी असणारा नेता, परंतु या नेत्याच्या भूमिकेकडे दुर्दैवानं एका जातीच्या चष्म्यातून पाहिल्या जातंय आणि म्हणून बाळासाहेबांच्या भूमिकेला इथली मीडिया पाहिजे तेवढं कव्हर करत नाही, भूमिकेला पाहिजे तेवढी प्रसिद्धी देत नाही. राज ठाकरे त्या बाबतीत नशीब बलवत्तर आहे त्यांचे. नशीब वगैरे या गोष्टीला मी मानत नाही, परंतु ते हिंदुत्वाचे पुरस्कर्ते असल्यामुळे मी नशीब हा शब्द वापरला. त्यांचे नशीब बलवत्तर आहे, त्यांना मीडिया चांगल्या प्रकारे कव्हर करतो, मोठे मोठमोठ्या त्यांच्या मथळ्याच्या बातम्या ते छापतात. परंतु राज ठाकरे आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्या दोघांच्याही भाषणाचा मी अर्थात चाहता, मी फॅन आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं भाषण विद्वत्तापूर्ण राहतंय, अभ्यास राहतोय आणि पुढील दहा वर्षामध्ये काय घडणार आहे त्याची झलक दाखवणार राहतंय. राज ठाकरे यांचं भाषण हे सडेतोड, जे होईल ते खळखट्याक पद्धतीनं केलेलं भाषण राहतं. त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या भाषणाचा मी एक चाहता आहे. या दोन्ही नेत्यांचे भाषणं मी अनेक वेळा ऐकली, ऐकत आलोय, परंतु अलीकडच्या काळात राज ठाकरे यांचे जे भाषणं मला आवडली त्यातलं सर्वोत्तम भाषण म्हणजे काल गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांनी केलेलं भाषण हे मला प्रचंड आवडलंय. त्यांच्यामधला प्रबोधनकार जिवंत झालाय त्यांच्या रूपानं असं मला वाटू लागलं. मागं पण ते कुंभमेळ्याच्या त्या घाणेरड्या गंगा नदीच्या घाणेरड्या पाण्याबद्दल बोलले होते. आस्था श्रद्धा त्याच्याबद्दलही त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. काल भाषणामध्ये बोलताना देखील त्यांनी ते म्हटलं की तुमच्या भावना काय त्या सलहाड वगैरे शब्दांचा त्यांनी प्रयोग केला. परंतु त्यांचे भाषण, कालचे जे भाषण होते ते अतिशय मुद्देसूद भाषण होतं, पुरोगामी विचारसरणीचं भाषण होतं, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांना बांधील असणारं भाषण होतं, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांशी इमानदारी राखणारं भाषण होतं. मला आठवतं त्यांचं एक भाषण आहे दोन हजार चार का तीन मधलं, त्यावेळेला त्यांनी एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलं होतं की विद्येची खरी देवता ही दुसरी तिसरी कोणीही नसून सावित्रीबाई फुले, सावित्रीमाई फुले ह्या विद्येच्या खऱ्या देवता आहे. ते भाषण मी ऐकलं होतं.
त्या भाषणापासून हा व्यक्ती एक काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं रसायन आहे हे त्यावेळी मला जाणवलं. अर्थात हा बंडखोर व्यक्ती आहे, स्वाभिमानी रक्त आहे अंगामध्ये. प्रबोधनकार ठाकरे स्वाभिमानी ओतप्रोत स्वाभिमानी होते. त्या स्वाभिमानी प्रबोधनकार ठाकरेंचं रक्त राज ठाकरेंच्या अंगामध्ये सळसळते आणि ते अशा पद्धतीनं बाहेर उफाळून येते. प्रबोधनकार ठाकरे कधी कोणाला कोणासमोर वाकले नाही, कधी कोणासमोर झुकले सुद्धा नाही. त्यांची मान नेहमी ताट राहिली आणि त्यांच्या तोंडातून निघालेला शब्द हा अखेरचा शब्द होता. त्यांनी कधी आपल्या शब्दांवरती माफी मागायची, माफीवीर होण्याची त्यांच्यावर कधी वेळ आली नाही. मुद्द्याला धरून ते लिहायचे, मुद्द्याला धरून ते बोलायचे आणि पुराव्यासहित सगळ्या गोष्टी राहायच्या. राज ठाकरे देखील त्यांचे नातू असल्यामुळे स्वाभिमानी आहेत. ज्या वेळेला त्यांना बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना शिवसेनेमध्ये त्यांची कुचंबना होऊ लागली किंवा त्यांचे विचार त्यांना व्यक्त करता येत नव्हते, काही कारण असो, त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडले, स्वाभिमानानं बाहेर पडले आणि कोणत्याही पक्षा त्या पक्षाचं चिन्ह म्हणा किंवा दावा न करता त्या पक्षावर किंवा शिवसेना ब गट, राजगट वगैरे न खोलता शिवसेना या नावाचा फायदा राजकीय मतलबासाठी न घेता राज ठाकरे यांनी स्वतःच्या मनगटावर विश्वास दाखवून विश्वास ठेवला. राज ठाकरे यांनी स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची त्यांनी निर्मिती केली. सुरुवातीच्या काळात त्यांना किती प्रचंड यश मिळालं. महा नाशिकसारखी महानगरपालिका त्यांच्या ताब्यात आली. मुंबईमध्ये त्यांचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे तेरा आमदार निवडून आले. पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचे बा एकवीस बावीस नगरसेवक निवडून आले. प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रचंड चांगली कामगिरी केली. नंतर त्यांना ती टिकवता आली नाही, हा भाग वेगळा असला तरी राज ठाकरे मात्र जे काल बोलले ते अतिशय पोटतिडकीनं बोलले. त्यांचे ते मुद्दे होते, मग ते नदीच्या प्रश्नाबद्दल असो किंवा आणखीन काही किंवा नकली हिंदुत्वाबद्दल नकली हिंदुत्वाबद्दल त्यांनी जी चीड निर्माण चीड व्यक्त केली ती मात्र एक आपलेपणा वाटून गेली. त्या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी त्या टाळ्यांच्या गजरामध्ये राज ठाकरे यांच्या प्रत्येक शब्दांचं, प्रत्येक वाक्याचं समर्थन केलं. आज राज ठाकरे यांनी मर्मावरती बोट ठेवलेला आहे, मर्मावरती घाव घातलेला आहे. अर्थात हे जर वाक्य इतर कोणी वापरलं असतं तर कदाचित त्यांना ठीक आहे, तो हरकत नाही, परंतु राज ठाकरे बोलले हे काही कमी नाही. औरंगजेब यांच्याही औरंगजेबाच्याही संदर्भात त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले ते तर्कबुद्धीला बुद्धीला पटणारे मुद्दे आहेत. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष आमच्या भावी पिढ्यांना आम्हाला दाखवता आली पाहिजे. जर औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये नसती, अफजल खानाची कबर जर महाराष्ट्रामध्ये नसती तर आम्ही आमच्या मुलांना काय इतिहास दाखवला असता? हा, आज ती अफजल खानाची कबर आहे, औरंगजेबाची कबार कबर आहे. ती कबर महाराजांच्या पराक्रमाची साक्ष आम्ही म्हणून आमच्या भावी पिढ्यांना आम्ही दाखवतो, ती राहिली पाहिजे. हे राज ठाकरे यांनी जे विधान केलं त्या विधानाचं या ठिकाणी निश्चितच आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. बदललेले राज ठाकरे जरी नसले, मला वाटतं हे राज ठाकरे काय बदललेले नाही, राज ठाकरे राज ठाकरेच आहे, ते कुठेही बदललेले नाही. मध्यंतरीच्या काळात ठीक आहे, काही राजकारण असेल किंवा काही अनेक कारणं असतील, राज ठाकरे थोडे वेगळ्या भूमिकेमध्ये होते, परंतु राज ठाकरे हे मूळ रूपातच आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि पुन्हा एकदा मी राज यांचे राज यांनी जे सडेतोड भाषण केलं, त्यांच्या त्यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेला मी समर्थन करतो. राज आप आगे बढ़ो, महाराष्ट्र आपके साथ रहेगा. फक्त सत्यशोधकी बाणा आपल्या आजोबांचा जो होता प्रबोधनकार ठाकरे यांचा, तो महाराष्ट्रामध्ये तुमच्या रूपानं आम्हाला पाहायला मिळाला पाहिजे ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. नमो.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.